आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
5 February रोजी होणाऱ्या रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भाजप सेना युती होणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे आणि काही नावांची घोषणाही केली आहे.
ती जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची आम्ही जाहीर करतोय. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद रत्नागिरी खेडशी जो भाग आहे, खेडशी जिल्हा परिषद, तिथे सौ हर्षदा भिकाजी गावडे. त्याच्यानंतर मुचरी जिल्हा परिषद जी आहे, माधवीताई गीते. त्याच्यानंतर कसबा रचनाताई महाडिक. शिरगाव सौ श्रद्धा दीपक मोरे. पावस महेंद्रजी मांडवकर. खालगाव महेश माप. कोळप नंदकुमार मुरकर.
5 फेब्रुवारी रोजी रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या 56 जागांकरिता आणि 9 पंचायत समितीच्या 112 जागांकरिता निवडणूक होणार आहे. याकरिता भाजप सेना आणि राष्ट्रवादी महायुती होणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले असतानाच पालकमंत्री उदय सामंत यांनी मात्र रत्नागिरी येथे पत्रकार परिषद घेत शिवसेनेच्या काही उमेदवारांच्या नावांची घोषणा केली, परंतु अद्यापही मित्र पक्षांच्या नावांची घोषणा न झाल्याने याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
वेळणेश्वर नेत्रा ठाकूर. पडवे महेश नाटेकर. हे जिल्ह्यातली पहिली यादी आहे. राजापूरला अद्याप आज फायनल होईल. त्याच्यानंतर चिपळूणचे काही आम्ही जाहीर करू, योगेश तिकडचे खेडचे जाहीर करतील. हातखंबा पंचायत समिती विद्याविलास बोंबले. देऊळ पंचायत समिती नेहा गावणकर. केळे पंचायत समिती सुमेश आंबेकर. नाणीज पंचायत समिती डॉक्टर पद्मजा संजय कांबळे.
आणि साखरकर परेश सावंत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.